बघा गाईज, कुत्रा केव्हाचा माग लागलाय, त्याला बिस्किट घेतला.
Wing wing wing, biscuit biscuit biscuit.
सोनो दे biscuit, एक एक टाक Biscuit. हा रे थांब जरा,
हे घे, खा खा खा. <laughs> देखो दे
याला बी दे, त्याला बी दे, त्याला बी दे. जा तिथं जा.
दे.
हा जर एक एक टाक त्याला, खा, तुला खायचं तर. हे बघ किती उपाशी होत पिल्लू, बघ ग. यालाच टाक रे,
अगं मम्मी बिचारा.
यालाच टाक. केव्हाचा मागे लागलाय. मिस्टर जरा गाडीचं काम करायला आले गॅरेज जवळ, तर नुसता पायाला चाटतो, नुसता पायाला चाटतो. हे बघा किती उपाशी झालाय बिचारा.
खा.
सोना टाक, सोना टाक. अय टिल्या, कुजू कुजू. कालूराम, कालूराम नाव ठेवलं मी याचं, कालूराम.
आणि यो ब्राऊन राम
हे घे कालूराम,
आणि यो जांभर राम <laughs> जांभर.
कालूराम चालले गे. हे घे, थांबणार रे,
तुझ्या हातांना खाणार.
हे घे, घे काढ व्हिडिओ. मी बघ त्याला कशी खेळवतो. थांब रे, इकडे माझ्याकडे दाखव.
विंग
हे घे, ठीक ठीक.
विंग.
उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार, उडी उडी मार. नाही मारत उडी, त्याला लावली नाही सवय.
घ्या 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 घ्या.
का तू व्हिडिओ.